जुन्या रूढी परंपरांना फेटाळून ramchandrayeyilwad कुटुंबियांनी केले सुनेचे गौरीपूजन. रूढी परंपरा पाळत नात्यातील गोडवा जपण्याची परंपराही पाळल्यास जीवनाचा आनंद वाढत जातो, अशीच परंपरा येथील येईलवाड परिवाराने जोपासली आहे. ज्येष्ठ गौरी पूजन सणाच्या दिवशी आपल्या सुनांचे गौरीपूजन केले जाते. सासू सुनेचे प्रेमळ नाते सलग 4 वर्ष जोपासत एक आदर्श जनसमानता या परिवाराने ठेवला आहे.
ramchandrayeyilwad आमची अर्धांगिनी लक्ष्मी कमलबाई येईलवाड गेल्या 4 वर्षापासून लक्ष्मी पूजनाचा सोहळा आम्ही चालत्या बोलत्या आमच्या कुटुंबाच्या लक्ष्म्या म्हणजे आमच्या सुना वर्षा सुदर्शन येईलवाड, प्रतिभा शशिकांत येईलवाड व मागच्या वर्षी म्हणजे तिसऱ्या वर्षी तिसरी सून आली ती म्हणजे मनीषा राजकुमार येईलवाड. या 3 सुनांचा सन्मान लक्ष्मी घरची लक्ष्मी म्हणून आम्ही करतो आणि हा वस्तुवादी कार्यक्रम, वास्तववादी कार्यक्रम, काल्पनिक भोंगळ पाखंडवादाला गाडून वास्तववादी कार्यक्रमाची ही सुरुवात आहे. खऱ्या आमच्या घरच्या लक्ष्म्या म्हणजे आमच्या सुना असतात, त्या लेकी इतक्याच प्रिय असतात. आज संस्काराच्या नावाखाली विकृती समाजात वाढत चाललेली आहे. समाजाने परिवर्तन करण्याची गरज आहे. आपल्या घरातल्या सुनांचा सन्मान केला पाहिजे तर सुना सासू सासऱ्यांचा कुटुंबाचा सन्मान करतील. ही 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 परंपरा आता रूढ करण्याची आणि परिवर्तन करण्याची गरज आहे. तर सर्वांना आमच्या या गौरीपूजनाच्या निमित्तानं, लक्ष्मी सोहळ्याच्या निमित्तानं कुटुंबातली सून ही लक्ष्मी म्हणून सन्मान करावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद. नमस्कार.